नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बंगळुरू एर्नाकुलम इंटरसिटी एक्सप्रेसला अपघात, अकरा ठार, जखमींची संख्या पन्नासहून जास्त. ग्रामीण विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यात शिक्षकांचा सहभाग आवश्यक, मुख्यमंत्री. पाकिस्तानात पेशावरच्या शिया मशिदीत दहशतवाद्यांच्या हल्ल्यात वीस ठार, पन्नास जखमी, अस्थिरता वाढली. राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात शासकीय कृषी महाविद्यालय सुरू करण्याची सरकारची घोषणा. पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांची आज होणार सांगता, तीस सुवर्णपदकांसह महाराष्ट्र चौथ्या स्थानावर. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. बंगळुरू एर्नाकुलम इंटरसिटी रेल्वेगाडीचे नऊ डबे रुळावरून घसरून झालेल्या अपघातात अकरा जण ठार तर पन्नासहून अधिक जण जखमी झाले आहेत. कर्नाटक आणि तामिळनाडूच्या सीमेजवळ असलेल्या अनेकल रोड आणि होसूर स्थानकादरम्यान आज सकाळी आठच्या सुमाराला ही दुर्घटना झाली. या अपघाताचं वृत्त कळताच कर्नाटक सरकारनं तातडीनं मदतकार्य सुरू केलं. रेल्वे विभागानं बंगळुरू स्थानकात आणि अपघातस्थळी एक मदत कक्ष स्थापन केला आहे. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या तीन तुकड्याही मदतकार्यात सहभागी झाल्या आहेत. अपघाताचं वृत्त मिळताच परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय रेल्वेमंत्री सुरेश प्रभू आणि रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. या रेल्वे अपघातात मरण पावलेल्या प्रवाशांच्या कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी असल्याचं सुरेश प्रभू यांनी म्हटलं आहे. मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख रुपयांचं तर गंभीर जखमींना पन्नास हजार रुपये आणि किरकोळ जखमींना वीस हजार रुपयांचं अर्थसहाय्य देण्याची घोषणा रेल्वे मंत्र्यांनी यावेळी केली. या अपघाताच्या चौकशीचे आदेश दिल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या रेल्वे अपघातातल्या मृतांबद्दल शोक व्यक्त केला आहे. दिल्लीमध्ये नवीन सरकार स्थापनेचा मार्ग मोकळा झाल्यानं केंद्रीय मंत्रिमंडळानं दिल्लीतली राष्ट्रपती राजवट समाप्त करण्याची आज शिफारस केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत दिल्लीतली राष्ट्रपती राजवट तात्काळ उठवली जावी असा निर्णय झाला. दिल्ली विधानसभेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीतल्या सत्तर विजयी उमेदवारांची यादी निवडणूक आयोगानं जाहीर केल्यानंतर ही बैठक झाली. गेल्या वर्षी चौदा फेब्रुवारीला दिल्लीचे तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी पदाचा राजीनामा दिल्यानंतर सतरा फेब्रुवारीला दिल्लीत राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती.
देशात एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झालेल्या शीख विरोधी दंगलीच्या फेरचौकशीसाठी केंद्रीय गृह मंत्रालयानं एका त्रिसदस्यीय विशेष तपास पथकाची स्थापना केली आहे. या दंगलीतल्या सर्व गंभीर गुन्ह्यांचे पुरावे तपासून आवश्यकता भासल्यास त्यावेळी शोध थांबलेल्या प्रकरणांचा तपास पुन्हा सुरू करायचे अधिकार या विशेष तपास पथकाला देण्यात आले आहेत. त्याशिवाय दोषींवर नव्यानं आरोपपत्रही दाखल करता येऊ शकेल. महाराष्ट्रासह उत्तर प्रदेश, हरियाणा, मध्य प्रदेश आणि इतर राज्यांमध्ये उसळलेल्या या दंगलीत तीन हजार तीनशे पंचवीस जणांना आपले प्राण गमवावे लागले होते. दंगलीची सर्वाधिक झळ पोहोचलेल्या दिल्लीमध्येच यापैकी दोन हजार सातशे तेहतीस जण मृत्युमुखी पडले होते. ग्रामीण भागातल्या शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. नागपूर इथं भारतीय विद्याभवनच्या चौथ्या शाळेचं उद्घाटन करताना ते बोलत होते. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी शिक्षकांचा सहभाग महत्त्वाचा असल्याचं ते म्हणाले. विज्ञान क्षेत्रात होणारे बदल भारतीय शिक्षण पद्धतीशी जोडून विद्यार्थ्यांची प्रगती होऊ शकते हे भारतीय विद्याभवननं दाखवून दिलंय, असे कौतुकोद्गार त्यांनी काढले. नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि माजी खासदार बनवारीलाल पुरोहित याप्रसंगी उपस्थित होते. पाकिस्तानातली अस्थिरता दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. आज पेशावरमधल्या शिया मशिदीत दहशतवाद्यांच्या आत्मघातकी पथकानं केलेल्या हल्ल्यात वीस जण ठार आणि जवळपास पन्नास जण जखमी झाले. आज दुपारच्या नमाजाच्या वेळेला हा हल्ला झाला. अजूनही काही दहशतवादी मशिदीत असून सुरक्षा रक्षकांबरोबर त्यांची चकमक सुरूच आहे. दुपारच्या नमाजाच्या वेळी तीन दहशतवादी या मशिदीत घुसले. त्यातल्या एका दहशतवाद्यानं आपल्या शरीरावरचे बॉम्ब उडवून दिले. दुसरा दहशतवादी सुरक्षा रक्षकांच्या गोळीबारात ठार झाला आणि तिसऱ्याला अटक करण्यात आली. बॉम्बस्फोट झाल्यानंतर परिसरात प्रचंड घबराट पसरली आणि लोक सैरावैरा पळू लागले. सगळीकडे धूर पसरल्यानं कुणालाच काही दिसणं अशक्य झालं. दोन आठवड्यापूर्वी एका शिया मशिदीतच दहशतवाद्यांच्या आत्मघातकी पथकानं केलेल्या हल्ल्यात एकसष्ट जणांना जीव गमवावा लागला होता. तर गेल्या वर्षी सोळा डिसेंबरला एका शाळेवर झालेल्या हल्ल्यात दीडशे जण ठार झाले होते आणि त्यात एकशे छत्तीस विद्यार्थ्यांचा समावेश होता. राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात शासकीय कृषी महाविद्यालय सुरू करण्याचा निर्णय झाला असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तांत्रिक सल्ल्यानं सर्वसमावेशक आराखडा तयार करावा अशी सूचना राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी केली आहे. आज पुण्यात भोसले नगरातल्या महाराष्ट्र कृषी शिक्षण आणि संशोधन परिषदेची नव्वदावी बैठक त्यांच्या अध्यक्षतेखाली झाली तेव्हा ते बोलत होते. आजच्या या बैठकीत पंच्याऐंशी विषयांना मंजुरी देण्यात आली. मत्स्यशास्त्र, अर्थशास्त्र या विषयांमध्ये पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम सुरू करणं, मत्स्य विस्तार शिक्षण या विषयात आचार्य पदवी अभ्यासक्रम सुरू करणं, बारामतीच्या कृषी विकास प्रतिष्ठानात पशुसंवर्धन पदवी अभ्यासक्रम सुरू करणं, खेळाडूंसाठी पाच टक्के जागा आरक्षित ठेवणं आदी विषयांचा यात समावेश आहे.
देशातल्या विविध भागात दहा लाख कोटी रुपये खर्चाचे रस्ते तयार करण्यात येणार असून त्यापैकी महाराष्ट्रात एक लाख कोटी रुपयांचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तयार केले जातील, अशी माहिती केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. पुण्यातल्या लोणी काळभोर इथल्या डी एस कुलकर्णी यांच्या ड्रीम सिटीचा शुभारंभ गडकरी यांच्या हस्ते आज करण्यात आला. त्यानंतर ते बोलत होते. देशातल्या ग्रामीण आणि शहरी भागातल्या प्रमुख रस्त्यांच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणासाठी स्वस्त दरात सिमेंट उपलब्ध करून दिलं जाणार आहे. प्रदूषणाची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे, त्यामुळे सार्वजनिक वाहतुकीला पर्याय म्हणून जलवाहतूक सुरू करण्याला प्राधान्य देणार असल्याचं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. कोल्हापूर महानगरपालिकेतल्या आर्थिक घोटाळ्यांविरोधात आज भारतीय जनता पार्टीनं धरणं आंदोलन केलं. महानगरपालिकेची स्थापना झाल्यापासून आतापर्यंत लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्या संगनमतातून अनेक आर्थिक घोटाळे झाल्याचा आरोप आंदोलकांनी केला. त्यातच महापौरांना लाचखोरीबद्दल अटक झाली होती. विरोधी पक्षनेत्यावरही क्रिकेट सट्टा प्रकरणी गुन्हा दाखल आहे. यामुळे कोल्हापूरचं नाव बदनाम तर झालंच आहे, परंतु सामान्य नागरिकांची मोठी फरफट होतीये. या सगळ्याची दखल घेऊन मुख्यमंत्र्यांनी महापालिका बरखास्त करावी, तसंच घोटाळ्याची चौकशी करण्याचे आदेश द्यावेत, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. प्रदूषण ही अतिशय गंभीर समस्या असून तिच्या निर्मूलनासाठी विविध पातळ्यांवर प्रयत्न होण्याची आवश्यकता आहे. या संदर्भात विचारमंथन करण्यासाठी सह्याद्री वाहिनीनं पुढाकार घेतलाय.
प्रदूषण आधुनिक युगाला भेडसावणारी एक सर्वव्यापी समस्या. जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण, भूमी प्रदूषण थेट सजीवांच्या आयुष्याला झाकोळून टाकणारी. या समस्येचं गांभीर्य, दुष्परिणाम आणि संभाव्य उपायांवर प्रकाशझोत टाकणारी मुलाखत मालिका अकरा, बारा आणि तेरा फेब्रुवारीला रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
भूमी हा सर्वच सजीवांचा आधार. सजीवांचा जन्म, विकास आणि लय होतो तो भूमीवरच. ही जमीन जेव्हा प्रदूषित होते तेव्हा हा आधारच कमकुवत व्हायला सुरुवात होते.
भूमी हा आपल्या जगण्याचा मुख्य आधार, आपल्या आयुष्याचा केंद्रबिंदू. म्हणूनच आपण तिला मातेसमान मानतो. पण औद्योगिक प्रगतीच्या रेट्यात आपण तिला गृहीत धरायला सुरुवात केली. काहीही झालं तरी पायाखालची जमीन काही जात नाही या गुर्मीत आपण जमिनीचा गैरवापर केला.
मातीत घातक रसायनं मिसळली, घनकचऱ्याची नीट विल्हेवाट लावली नाही, रासायनिक खतांचा बेसुमार वापर केला, बेबंद वृक्षतोड केली, हव्या तशा जमिनी खणल्या, सुरुंग लावून डोंगर फोडले. या सगळ्याचा परिणाम तर होणारच होता, तो दिसायला सुरुवात झाली. जमिनीची सुपीकता कमी होत गेली, जमिनीची धूप वाढत गेली, त्याचा परिणाम कृषी उत्पादनावर झाला. शेतीवर आधारित अर्थव्यवस्थाच त्यामुळे खिळखिळी झाली. हे सगळं थांबवायचं असेल तर अजूनही वेळ गेलेली नाही. आपल्या भूमातेला वाचवणं आपल्याच हातात आहे. आपल्याला नैसर्गिक साधन संपत्तीचा नाश करून केलेला विकास हवाय की समतोल आणि सर्वसमावेशक प्रगती, हे आपणच ठरवायचं आहे.
भूमी प्रदूषणाची कारणं आणि संभाव्य उपाय याविषयी चर्चा करण्यासाठी पर्यावरण तज्ज्ञ प्राध्यापक संजय जोशी आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. संजयजी, आमच्या या बातमीपत्रामध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
जमीन प्रदूषणाविषयी आज आपण बोलतोय, तर या जमीन प्रदूषण ही जी संकल्पना आहे तिची नेमकी व्याप्ती काय आहे?
सर्वप्रथम मी सह्याद्री वाहिनी आणि संपूर्ण टीमचे मनापासून आभार मानतो की अतिशय चांगला विषय घेऊन त्यावर एक अशी मालिका तयार करणं हे खरोखर अतिशय कौतुकास्पद आणि अतिशय आवश्यक अशी बाब आहे.
बरोबर.
आपण आता भूमी प्रदूषणाचा जेव्हा विचार करतो किंवा त्याच्या व्याप्तीचा विचार करतो तर आपण आपलं भारताचं जे भौगोलिक क्षेत्र आहे तर थोडक्यात असं सांगता येईल की त्याच्या जवळपास सत्तावन्न टक्के जमीन ही आताच्या काळामध्ये मृत झालेली आहे.
हं. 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 बरं.
मृत हा शब्द मी मुद्दाम वापरतोय कारण जमीन आपल्याला आपण असं म्हणतो की जमीन आहे, माती आहे, पण ह्या जमिनीमुळेच आपण आहोत असं म्हणायला हरकत नाही, कारण अप्रत्यक्षपणे ही जमीन सर्वांचं पोषण करते.
हं. हं, हं. बरोबर. हं. हं. हं.
एखादी आई आपल्या बाळांना जसं मायेनी ममतेनी वाढवते त्याच पद्धतीने जमीन देखील तिच्या तिची एक स्वतंत्र अशी सजीव सृष्टी आहे, एक स्वतंत्र परिसंस्था आहे आणि त्यामध्ये असंख्य विविध प्रकारचे जीवाणू, इतर कीटक आहेत, अनेक प्रकारचे गांडुळांसारखे प्राणी आहेत की ह्या सर्वांचं पोषण आणि वनस्पती, म्हणजे वनस्पतींना वाढीसाठी लागणारी जी काही पोषक द्रव्य आहेत ती सर्व जमिनीतून उपलब्ध होत असतात आणि त्यामुळे अक्षरशः एखाद्या आईप्रमाणे म्हणजे मातेची उपमाच दिलेली आहे जमिनीला आपल्या संपूर्ण ह्याच्यामध्ये संस्कृतीमध्ये.
हं. बरं. हं, हं. बरं. हं. हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
भूमाता आपण म्हणतो किंवा तिला वंदन करतो, त्याचं कारण हेच आहे की संपूर्ण मानवी आयुष्य किंवा जी संपूर्ण जीवनशैली आहे ही अंतिमतः जमिनीवर अवलंबून आहे.
हं, हं, हं. हं. हं.
म्हणजे जमीन आपण जेवढी चांगली ठेवू तेवढं आपलं आरोग्य देखील चांगलं राहील.
बरं. हं, हं, हं. बरोबर. ह्या जमिनीचं प्रदूषण होतं म्हणजे नेमकं काय होतं, म्हणजे त्याच्यामागची कारणं काय आहेत, काय सांगता येतील?
कारणं अनेक आहेत, त्यातलं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा औद्योगिकीकरण झालं मोठ्या प्रमाणात त्यावेळेला मोठाले कारखाने निर्माण झाले आणि ह्या कारखान्यांमधनं उत्पादन होत असताना त्यातलं येणारं सांडपाणी हे जमिनीवरती सोडण्यात आलं.
हं. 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 बरं. हं. हं. हं.
अनेक म्हणजे अजूनही तो प्रकार चालूच असतो बऱ्याच ठिकाणी. ते एक कारण आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं म्हणता येईल की रासायनिक खतांचा अतिरेकी वापर, रासायनिक खतं आणि त्याचबरोबर कीटकनाशकं.
हं. बरं. हं, हं, हं.
ह्या बाबतीत मला एक अतिशय चांगलं एक माहिती सांगावीशी वाटते की ब्रिटिशांच्या काळामध्ये सर हॉवर्ड नावाचे ब्रिटिश ऑफिसर होते भारतामध्ये, ते जवळपास तीस वर्ष भारतात राहिले आणि त्यांनी भारतातल्या पार पारंपरिक शेतीचा अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यास केला.
बरं. हं. हं, हं.
त्यांचं असं ल त्यांच्या असं लक्षात आलं की पारंपरिक पद्धतीने शेतकरी काय करतो, तर पीक काढल्यानंतर जो काही पालापाचोळा उरतो, ज्याला ॲग्रिकल्चरल रेसिड्यू असं आपण म्हणू, तो पालापाचोळा किंवा त्याच्या गोठ्यामधलं जे गाई गुरं असतील त्यांचं निघणारं शेण, ह्या सगळ्यांचा योग्य पद्धतीने वापर करून तो त्याची जमीन, तिचं कस टिकवण्याचा प्रयत्न करतो आणि त्या त्यातनं येणारं पीक आहे ह्याचं उत्पादनही खूप चांगलं असतं आणि त्याची पोषक द्रव्य त्यातली असतात, नायट्रोजन असेल, फॉस्फेट असेल, पोटॅशियम असेल, याची देखील प्रमाण अतिशय चांगल्या पद्धतीने असतं असं त्यांच्या लक्षात आलं.
हं. हं. हं, हं. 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 हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याच सुमारास पाश्चात्य राष्ट्रांमध्ये रासायनिक खतांचा वापर खूप मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात झाली होती आणि तिथल्या जमिनीची पत हळूहळू खालावत जायला लागली होती.
बरोबर. बरोबर.
हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर मग अमेरिकेसारख्या राष्ट्रांनी काय केलं की तिथे ऑलरेडी खूप मोठ्या कंपन्या स्थापन झाल्या होत्या रासायनिक खतांचं उत्पादन करणाऱ्या, आणि मग तिथल्या लोकांच्या जेव्हा लक्षात आलं की ह्या खतांच्या वापरामुळे जमिनीचा कस कमी होतोय, तर तेव्हा मग त्यांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणात आंदोलनं केली आणि मग त्या राष्ट्रांनी त्यांचं जे खताची उत्पादनं होती ती विकसनशील किंवा अविकसित देशांकडे पाठवायला सुरुवात केली.
हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
हे भारताचं उदाहरण द्यायचं झालं तर एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकामध्ये भारतामध्ये येणारं खतांचं प्रमाण हे प्रचंड वाढलं होतं आणि सहज वापरायला सहज सोपं, त्याच्यामध्ये फार कष्ट नाही, तर शेतकऱ्यांना एक एक प्रकारची भुरळ पडली त्यातनं की आपण हे खत सहज वापरू शकतो, पण त्याची किंमत जी मोजावी लागेल त्याचा विचार फारसा त्यावेळेला केला गेला नाही.
हं, हं. हं. बरोबर. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
एक लक्षात आलं की ह्या खतांमध्ये खूप चांगली म्हणजे काय म्हणतात पोषक द्रव्य आहेत आणि त्यामुळे आपल्याला पीक अधिक चांगलं मिळू शकतं, पण त्या पिकाचा जो कस आहे किंवा सकस किंवा त्यातली पोषक द्रव्यांचे जे प्रमाण आहे ते कमी कमी व्हायला लागलं.
बरोबर. हं. हं, हं. हं, हं. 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 म्हणजे हे पिकाच्या अनुषंगानं हे प्रदूषण झालं, पण आणखी काही म्हणजे मानवनिर्मित आणखी काही कारणं सांगता येतील का?
बरोबर,
म्हणजे आपण म्हणतो वेगवेगळ्या प्रकारची नवीन नवीन गृहनिर्माण संकुलं उभी राहतात किंवा वेगवेगळ्या प्रकारची इतर इमारती उभ्या राहतात, त्याच्यामुळे जमीन खोदावी लागते वगैरे, त्याच्यामुळे सुद्धा काही प्रदूषण होतं का?
हो हो बरोबर, निश्चितच निश्चितच निश्चितच.
हं.
आपण विकास ज्या वेगाने करतोय त्या वेगाने जमीन आणि एकूणच पर्यावरणाचा जो समतोल राखला गेला पाहिजे तो दुर्दैवाने राखला जात नाहीये.
हं. बरोबर. हं.
विकासाला कोणाचाही विरोध असण्याचं खरं कारण नाहीये.
हं, हं.
विकास हा एका दृष्टीने आवश्यकच आहे, तो व्हायला पाहिजे, पण त्याचबरोबर पर्यावरणाचा समतोल राखणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे, पण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि म्हणून मग हे सगळे ह्या सगळ्या समस्या गंभीरपणे आपल्यासमोर उभे होऊन राहतात.
हं. हं. बरोबर. बरं, म्हणजे हे आता आपण मानवनिर्मित म्हटलं सगळं जे सांगितलं ते, नैसर्गिकरित्या सुद्धा प्रदूषणाचे प्रकार होऊ शकतात का?
होय होय होऊ शकतात. म्हणजे त्याच्यामध्ये आता जमिनी खचणं किंवा डोंगर खचणं, अनेकदा आपण बघतो पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आपण बातम्यांमध्ये वाचतो की डोंगर खचतात पूर्णपणे आणि त्यामुळे हा एक भाग असतो, किंवा भूकंप होतात किंवा ज्वालामुखीचा उद्रेक होतो, तर ह्या उद्रेकातनं येणारा जो काही लाव्हारस असेल किंवा त्यातनं जे काही इतर घटक असतील त्याच्यामध्ये सल्फरचं प्रमाण खूप असतं, गंधकाचं प्रमाण मोठं असतं, तर तो एक नैसर्गिक हे म्हणता येईल की, किंवा मोठ्या प्रमाणात पूर येतो नद्यांना, जसं आपण उत्तराखंडचं बघितलं किंवा तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये विशेषतः हे जास्त प्रमाणात होऊ शकतं.
हं, हं. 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 हं, हं, हं. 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 बरं. हं. हं, हं, हं. हं. हं, हं. हं. बरोबर. बरोबर. बरं, जमिनीच्या प्रदूषणामुळे नेमकी कशा पद्धतीची हानी होऊ शकते?
हां, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे जमीन जमिनीची स्वतंत्र एक परिसंस्था आहे.
बरोबर.
म्हणजे आपण जमिनीचा जर ती माती हातात घेऊन किंवा त्याची सूक्ष्मदर्शकाखाली बघितलं तर एक वेगळंच विश्व आपल्याला त्याच्यामध्ये दिसतं.
हं. बरं. हं.
असंख्य वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, एक मोठी बायोडायव्हर्सिटी त्या जमिनीमध्ये आपल्याला दिसते, जैवविविधता दिसते.
हं, हं. जैवविविधता दिसते पूर्णपणे.
आणि आपण जेव्हा अशा प्रकारची काही रासायनिक द्रव्य जी जमिनीमध्ये नैसर्गिकरित्या नाही आहेत, आपण बाहेरनं काहीतरी टाकतोय, वास्तविक जमिनीमध्ये तिची क्षमता आहे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे संपूर्ण सृष्टी, जीवसृष्टीला पोषण करण्याची क्षमता हां ही जमिनीमध्ये मूलभूत आहेच.
बरोबर. तगवून ठेवण्याची आणि हे हं. आहे, बरोबर.
पण आपण काय करतोय की आपण ती जास्ती रसायनं त्याच्यात टाकतोय, काही कीटकनाशकं टाकतोय, त्यामुळे ही सगळी मानवनिर्मित आहेत आणि त्यामुळे ह्या जीवसृष्टीची फार मोठ्या प्रमाणात हानी होते.
बरोबर. हं, हं, हं.
आणि हे असं एक म्हणजे एक घातक चक्र तयार होतंय किंवा झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
हं, हं. बरोबर.
कारण जेवढ्या प्रमाणात आपण ही रसायनं वापरू तेवढ्या प्रमाणात जीवसृष्टी नष्ट होते, जमिनीची ती परिसंस्थाच नष्ट होते.
बरोबर. बरोबर.
आणि मग त्यामुळे तुम्हाला जर तिथे पी तुम्ही असा विचार करता की बाबा आपण एवढं खत वापरलं तर पीक अधिक चांगलं येईल, तर ते आता त्याच्याबरोबर उलटं व्हायला सुरुवात झालेली आहे.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे आम्ही कल्याण परिसरामध्ये काही आमची जी संस्था आहे पर्यावरण दक्षता मंच, तर कल्याण परिसरामध्ये अनेक याच्यावरती काम चालू आहे, शेतकऱ्यांशी संवाद साधणं किंवा आता पाच डिसेंबरला आम्ही एक तिथे माती महोत्सव एक साजरा केला, तो जागतिक भूमिदिन असा म्हणून साजरा केला जातो.
हं. हं, हं. बरं. हं. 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 हं.
तर त्यावेळेला असं लक्षात आलं की शेतकऱ्यांना ह्या दृष्टीने जसं म्हणजे एक ओरिएंटेशन किंवा दिशा दाखवल्या गेली पाहिजे की खतांचा वापर नेमका किती करावा, जमिनीची चाचणी वेळोवेळी कशी करावी, पाण्याचा वापर किती करावा, हे त्यांना तेवढं ती त्यांच्यापर्यंत ते अजून ती माहिती पोहोचलेली नाही.
हं. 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 पाण्याचा वापर किती करावा? बरोबर. अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे सर, जमीन प्रदूषणामुळे अन्न प्रदूषण होतं आणि अन्न प्रदूषणामुळे काय हानी होते ही सर्वश्रुत आहेच.
हां, नक्कीच,
बरं, मला एक सांगा की आपण आता हे जमीन प्रदूषणाविषयी बोलतोय, पण जलप्रदूषण पण आहे, वायू प्रदूषण सुद्धा आहे, तर ह्या तिन्ही प्रदूषणांचा एकमेकांशी काही संबंध आहे का?
अगदी अगदी निश्चितपणे. हो
ते निगडीत आहेत का एकमेकांशी?
हो हो निश्चितच निश्चितच, कारण हे तिन्ही पर्यावरणाचेच घटक आहेत, जमीन आहे, पाणी आहे किंवा हवा आहे.
कशा पद्धतीने? बरोबर. हं.
तर त्यामुळे जमिनीचं जेव्हा प्रदूषण होतं, म्हणजे आपण ही जी घातक द्रव्य जेव्हा पिकांसाठी वापरतो, कीटकनाशकं फवारतो, शेवटी ती जमिनीत मुरतात आणि जमिनीतनं पाण्यामध्ये शिरतात, जे भूजल जे असतं जमिनीच्या खाली, कारण जमिनीमध्ये पाणी धारण करण्याची अतिशय चांगली क्षमता असते आणि त्याच्यामुळेच आपल्याला जो पाण्याचा साठा उपलब्ध आहे तो केवळ जमिनीमुळे आहे.
हं. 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 बरोबर. हं.
आणि त्यामुळे मग ही घातक द्रव्य पाण्यात मिसळल्यामुळे पाणी प्रदूषित होतं.
हं. हं.
खतांचा अतिरेकी वापर केल्यामुळे नायट्रोजनसारखे जे वायू आहेत ते हवेमध्ये त्याचं सोडल्या जातात जमिनीतनं, त्याचं संपूर्ण प्रोसेसिंग झाल्यावर.
हं. हं. हं.
आणि नायट्रोजन किंवा त्याचं जे ऑक्साईडचं रूप आहे, नायट्रस ऑक्साईड, तो एक हरितगृह वायूमधला तो एक फार महत्त्वाचा घटक आहे.
हं. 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 बरं.
त्यामुळे त्याचे जे दुष्परिणाम आहेत, हरितगृह वायूचे दुष्परिणाम, ते ह्या अनुषंगाने आपोआपच त्याच्यामध्ये येऊ शकतात.
हं, हं. हं. म्हणजे थोडक्यात आपलं संपूर्ण जीवन हे जमिनीवरती अवलंबून आहे आणि अशा पद्धतीने जर जमिनीचं प्रदूषण होत असेल तर आपल्या जीवनालाच थेट ती बाधा पोहोचू शकते.
होय, निश्चितपणे.
तर अशा ह्या प्रदूषणाचं नियंत्रण करण्यासाठी किंवा ते प्रदूषण कमी करण्यासाठी शासन स्तरावरती काही प्रयत्न होताना दिसतात आणि होत असतील तर ते पुरेसे आहेत असं वाटतं तुम्हाला?
हां, शासन स्तरावरती खरं तसे विभाग आहेत, त्यांच्याकडे यंत्रणा देखील आहे, पण लोकांपर्यंत ज्या क्षमतेने ते पोचला पोचायला हवं त्या क्षमतेने दुर्दैवाने पोचल्या जात नाही आहे.
हं. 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 बरं.
म्हणजे आता शेतकऱ्यांचं जर आपण उदाहरण घेतलं तर शेतकऱ्यांना हे खताची मात्रा किती असावी, जमिनीची चाचणी वेळोवेळी करून घेणं आवश्यक आहे अधिकृत म्हणजे कृषी अधिकाऱ्यांकडनं, हे सगळं त्यांना कोण सांगणार?
हं. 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 हं.
हे शासनानेच सांगायला पाहिजे.
बरं. हं.
शासनाचे कृषी विभाग आहे, कृषी अधिकारी आहेत, तर त्यांनी लोकांपर्यंत पोहोचून ही सगळी माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे.
हं. हं.
पण दुर्दैवाने तसं होताना दिसत नाहीये.
हं, हं, हं.
शहरी भागाचा विचार केला तर आपण जो घनकचरा निर्माण करतो किंवा घातक स्वरूपाचा जो कारखान्यांमधून होणारा कचरा असतो, तर ह्या सगळ्या ह्याचा शेवटी कुठेतरी परिणाम ह्या मातीवरती होत असतो. अजून एक त्यातला भाग असा आहे की जलप्रदूषण कायदा आहे किंवा वायू प्रदूषण कायदा अस्तित्वात आहे, तसा भूमी प्रदूषण कायदा असा वेगळ्या अस्तित्वात नाही आहे अजून तरी.
बरं. अच्छा. हं.
हां, म्हणजे पर्यावरण संरक्षण कायद्याच्या अंतर्गत सॉईल प्रोटेक्शनचा एक भाग त्याच्यामध्ये आहे, पण स्वतंत्र कायदा अस्तित्वात नाही आहे.
हं. हं, हं. हं.
तरी देखील प्रदूषण नियंत्रण मंडळांकडे तेवढे अधिकार आहेत की ते कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टींना अटकाव घालू शकतात.
बरं. हं.
विशेषतः घातक कचऱ्याचं जे निर्मूलन किंवा सांडपाणी कारखान्यांमध्ये येणारं त्याचं नीट पद्धतीने निर्मूलन केलं जात नाही, कायद्याने ते आवश्यक आहे.
हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि असं पाणी जेव्हा जमिनीवर सोडलं जातं किंवा जमिनीत मिसळतं त्यावेळेला प्रचंड प्रमाणात जमीन प्रदूषित होते आणि त्यातली जीवसृष्टी ही नष्ट होते.
हं. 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 ब बरोबर.
हा त्यातला एक खूप महत्त्वाचा भाग आहे.
बरं, शासन एका बाजूला, कायदे एका बाजूला, पण एक सर्वसामान्य माणूस म्हणून जर आपण विचार केला, म्हणजे आपण सगळे सगळेच जण, तर आपण सर्वांनी नेमकं काय करायला हवं, याच्यात कशी भूमिका उठवायला पाहिजे?
होय, निश्चितपणे. होय. आता साधारण आपण जलप्रदूषण किंवा वायू प्रदूषणाचा विचार केला तर आपल्याला अनेक गोष्टी सांगता येतील की सामान्य माणसाची त्याच्यामध्ये कश कसा सहभाग असेल, पण भूमी प्रदूषणासाठी सुद्धा आपण खूप काही करू शकतो.
हं. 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 बरं.
योगायोगाने असं झालं की पाच डिसेंबर हा दरवर्षी जागतिक भूमिदिन साजरा करण्यात येतो आणि पाच डिसेंबर दोन हजार चौदा रोजी संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेने एक ठराव केला आणि त्या ठरावानुसार दोन हजार पंधरा हे वर्ष आंतरराष्ट्रीय भूमी वर्ष म्हणून साजरं करण्यात यावं असं त्याच्यात ठरवणं ठरवलं गेलं.
हं. हं. अच्छा. हं. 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 हं.
आणि मग त्या अनुषंगाने विविध स्तरांवर म्हणजे शासकीय यंत्रणा आहेच, पण सर्वसामान्य पातळीवर देखील विविध स्वयंसेवी संस्था असतील किंवा ह्या सर्वांनी एकत्रित येऊन महाविद्यालय, शाळा शाळांमधले विद्यार्थी आणि सर्वसामान्य माणूस यांच्यापर्यंत मातीची महती ही पोहोचवणं की मातीचं काय महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये आणि मातीचा कस राखणं आपल्या हातात आहे, बऱ्याच अंशी आपल्या हातात आहे, आपण ते करू शकतो सहजपणे.
हं. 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 बरं. बरं. हं. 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 हं, हं.
अगदी साधं कचऱ्याचं निर्मूलन हा जो भाग आहे, घनकचरा व्यवस्थापन, हे आपण घरगुती पातळीवर अतिशय चांगल्या पद्धतीने जर केलं तर बराच भार प्रदूषणाचा जमिनीवरचा कमी होऊ शकतो, विशेषतः शहरी भागामध्ये.
हं, हं. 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 बरोबर.
आणि ग्रामीण भागामध्ये आपण सेंद्रिय शेती किंवा ऑर्गॅनिक फार्मिंग हा जो ही जी संकल्पना आहे याचा प्रचार जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल आणि त्यांना त्याचं महत्त्व पटेल की पारंपरिक पद्धतीने आपण जी पूर्वी शेती करायचो, आपले जे पूर्वज होते, तर ती शेती पुन्हा आपण ती पद्धत जर अस्तित्वात आणली तर अतिशय चांगल्या पद्धतीने ती जमीन परत आपण गेलेली जी सत्तावन्न टक्के मगाशी मी उल्लेख केला आकडेवारी उपलब्ध आहे त्याप्रमाणे, तर त्यातला काही भाग तरी आपल्याला परत निश्चितपणे मिळवता येऊ शकतो.
हं. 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 बरोबर. हं, हं. बरोबर बरोबर बरोबर. अगदी तुम्ही सर चांगली माहिती दिलीत. म्हणजे जमीन म्हटल्यानंतर ती आपली माताच आहे, जननीच आहे, आपली पोषणदात्री आहे.
नक्कीच,
त्याच्यामुळे स्वर्ग तर कोणी बघितलेला नाही आहे, पण या जमिनीचा स्वर्ग कसा करायचा हे मात्र आपल्या हातामध्ये आहे आणि आपण त्याचा विचार प्रत्येकाने करायला हवा.
निश्चितपणे, नक्कीच,
आज आपण आमच्या बातमीपत्रात आलात आणि अगदी महत्त्वपूर्ण माहिती दिलीत त्याबद्दल मनपूर्वक आभार.
निश्चितपणे. धन्यवाद.
वळूया पुढील बातम्यांकडे. नांदेड जिल्ह्यातल्या मुखेड विधानसभा पोटनिवडणुकीसाठी आज सत्तावन्न टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज निवडणूक आयोगानं व्यक्त केला आहे. भाजपाचे आमदार गोविंद राठोड यांच्या निधनामुळे ही पोटनिवडणूक घेण्यात आली. भाजपाचे डॉक्टर तुषार राठोड आणि काँग्रेसचे माजी आमदार हनुमंतराव पाटील बेट मोगरेकर या दोन मुख्य प्रतिस्पर्ध्यांमध्ये ही लढत आहे. सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रांवर रांगा लावल्या होत्या. एकूण तीनशे बावीस मतदान केंद्रांवर झालेल्या या मतदानासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. येत्या सोळा तारखेला मतमोजणी होणार आहे. आज जागतिक नभोवाणी दिन आहे. विविध माहितीपर आणि मनोरंजनात्मक कार्यक्रम दूरवरच्या श्रोत्यांपर्यंत थेट पोहोचवणाऱ्या रेडिओचं महत्त्व लक्षात घेऊन तेरा फेब्रुवारी हा दिवस दरवर्षी जागतिक नभोवाणी दिन म्हणून साजरा केला जातो.
रेडिओ ही प्रसारमाध्यमांच्या क्षेत्रातली एक मोठी क्रांती ठरली. वर्तमानपत्र वाचायचं म्हणजे अक्षर ओळख लागते, इथं ती कोणतीच अडचण नाही. त्यामुळं शहरी भागातल्या उच्चभ्रूंपासून ते खेड्यापाड्यातल्या वाडीतांड्यावरच्या सामान्यांनाही कार्यक्रमाचा आनंद घेता येऊ लागला. बातम्यांमधून जग त्यांच्या कानापर्यंत आलं. दर्जेदार संगीत, नाट्य आणि चर्चात्मक कार्यक्रमांनी त्यांची अभिरुची घडवली, चांगलं ऐकण्याची गोडी लावली. क्रिकेटला धर्म मानल्या जाणाऱ्या या देशात थेट समालोचन ऐकताना मैदानावरचा थरार थेट श्रोत्यांपर्यंत पोहोचला. जगभरात रेडिओनं क्रांती घडवलीच, भारतात याचं श्रोत्यांशी असलेलं नातं अलवार आणि अगदी आपुलकीचं आहे. कित्येकांचा तर तो जीवाभावाचा सोबती झालाय. तंत्रज्ञानाच्या बदलांचा वेग अचाट होता, त्यानुसार रेडिओ देखील बदलू पाहत होताच. त्याचवेळी सिनेमा, दूरचित्रवाणी आणि नंतर इंटरनेट यांच्या वावटळीत रेडिओ मागं राहील की काय अशी शंका अनेकांच्या मनात उपस्थित झाली देखील. मात्र या माध्यमानं स्वतःला काळासोबत अद्ययावत ठेवलं. रेडिओचा आकार छोटा झाला, वजनानं तो हलका झाला, एकूणच रेडिओ बाळगणं सोपं झालं. मोठी क्रांती झाली ती एफ एम रेडिओंमुळं. तो लोकप्रियतेच्या शिखरावर विराजमान झालाय. खाजगी गाडी, रेल्वे, बस, अगदी तुमच्या मोबाईल फोनमधून फक्त तुमच्याशीच हितगुज साधणारा हा मित्र खास आणि हवासा न ठरता तरच नवल. विद्यापीठांनी शिक्षणाच्या प्रसारासाठी वेब रेडिओ काढले. स्थानिक पातळ्यांवर सामुदायिक नभोवाणी केंद्रांचं जाळं भक्कम होत चाललंय. इंटरनेटवरही सगळी नभोवाणी केंद्र आपल्या सेवेशी तत्पर आहेत. आता हे माध्यम पूर्ण सामर्थ्यानिशी आपल्या ध्येयाची पूर्ती करण्यासाठी अग्रेसर झालं आहे. सर्व समाज शिक्षित, जाणकार आणि अभिरुची संपन्न असा घडवण्याची त्याची आस पूर्ण होईल अशी आशा बाळगूया.
रायगड जिल्ह्याच्या खोपोली शहरात काविळीची साथ पसरली असून आज मितीला पन्नासहून अधिक रुग्ण काविळीनं ग्रस्त आहेत. गेल्या दोन तीन महिन्यांपासून शहराच्या विविध भागांमध्ये वाढीव पाणी पुरवठा उपलब्ध करून देण्यासाठी नवीन जलवाहिन्यांची कामं सुरू आहेत. यामुळे नागरिकांना अस्वच्छ पाणी मिळत असून काविळीची लागण होतीये असं वैद्यक तज्ज्ञांचं म्हणणं आहे. नगरपालिकेनं स्वच्छ पाण्याचा पुरवठा करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. दिवंगत राजीव गांधी स्मृती राष्ट्रीय झोपडपट्टी फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धेला आजपासून नागपुरात सुरुवात झाली. या स्पर्धेचं हे तेरावं वर्ष आहे. बालरोगतज्ञ डॉक्टर रवी वायकर यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. पंधरा फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत देशभरातून महाराष्ट्रासह बारा राज्यांचे संघ सहभागी झाले आहेत. नेदरलँडला होणाऱ्या झोपडपट्टी फुटबॉल जागतिक अजिंक्यपद स्पर्धेसाठी या स्पर्धेतून तीस संभाव्य खेळाडूंची निवड केली जाणार आहे. केरळमध्ये सुरू असलेल्या पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचा आज अंतिम दिवस आहे. तेरा दिवस चाललेल्या या स्पर्धेत आतापर्यंत सेना दलानं सर्वाधिक एक्क्याण्णव सुवर्णपदकं पटकावत आपलं पहिलं स्थान कायम ठेवलं आहे. केरळ संघानं चोपन्न सुवर्णपदकं मिळवत पदक तालिकेत दुसऱ्या स्थानावर झेप घेतली आहे. एकोणचाळीस सुवर्णपदकांसह हरियाणा तिसऱ्या स्थानावर आहे, तर तीस सुवर्णपदकं, त्रेचाळीस रौप्य आणि एकोणपन्नास कांस्य पदकं मिळवत महाराष्ट्राची चौथ्या क्रमांकावर घसरण झाली आहे. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचं यशस्वी आयोजन केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केरळचं कौतुक केलं आहे. क्रिकेट जगतातला सर्वोत्कृष्ट महोत्सव अर्थात विश्वचषकाचा थरार उद्यापासून ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमध्ये सुरू होत आहे. काल या स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन झालं. क्रिकेट रसिक आतुरतेनं वाट पाहत असलेला क्षण आता जवळ येऊन ठेपलाय. ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडनं संयुक्तपणे आयोजन केलेल्या या अकराव्या विश्वचषकाची सुरुवात उद्या श्रीलंका न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया इंग्लंड यांच्यामधल्या सामन्यांनी होणार आहे. तर पंधरा फेब्रुवारीला भारत पाकिस्तान हा पारंपरिक मुकाबला होणार आहे. चौदा देशांच्या सहभागानं चौदा मैदानांवर चव्वेचाळीस दिवस हे क्रिकेट युद्ध रंगणार आहे. भारत, दक्षिण आफ्रिका, पाकिस्तान, वेस्ट इंडिज, संयुक्त अरब एमिरात, झिम्बाब्वे आणि आयर्लंड हे सात संघ एका गटात असून Australia, England, Sri Lanka, New Zealand, Bangladesh, Afghanistan, Scotland हे सात संघ दुसऱ्या गटात आहेत. पंधरा मार्चपर्यंत साखळी सामने झाल्यानंतर प्रत्येक गटातले गुणानुसार पहिले चार संघ उपांत्यपूर्व फेरीत खेळतील. चोवीस आणि सव्वीस मार्चला उपांत्य फेऱ्या होणार असून मेलबर्न इथं एकोणतीस मार्चला अंतिम सामना होणार आहे.
एकोणीसशे त्र्याऐंशी आणि गतवेळी म्हणजे दोन हजार अकरा साली विश्वचषक जिंकणाऱ्या भारतानं या खेपेलाही विश्वचषक राखावा अशी भारतीय क्रिकेट चाहत्यांची अपेक्षा निश्चितच आहे. मात्र भारतासाठी हे आव्हान खडतर असल्याचं क्रिकेट पंडितांचं मत आहे. भारताला उपांत्यपूर्व फेरी गाठणं कठीण नसलं तरी बाद फेरीत मात्र वाटचाल सोपी नाही. यजमान ऑस्ट्रेलिया संघ प्रबळ दावेदार मानला जातोय, पण क्रिकेट हा नेहमीच अनिश्चिततेचा खेळ मानला गेला असल्यामुळे शेवटी मैदानावर जो जीता वही सिकंदर हेच खरं. आणि आता पाहूया हवामान वृत्त. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल बत्तीस, किमान सतरा, नागपूर बत्तीस पंधरा, पुणे तेहतीस तेरा, औरंगाबाद एकतीस पंधरा, नाशिक बत्तीस अकरा, कोल्हापूर तेहतीस अठरा, रत्नागिरी तेहतीस सतरा, सोलापूर पस्तीस अठरा आणि अमरावती कमाल तीस आणि किमान सतरा अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. बंगळुरू एर्नाकुलम इंटरसिटी एक्सप्रेसला अपघात, अकरा ठार, जखमींची संख्या पन्नासहून जास्त. ग्रामीण विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यात शिक्षकांचा सहभाग आवश्यक, मुख्यमंत्री. पाकिस्तानात पेशावरच्या शिया मशिदीत दहशतवाद्यांच्या हल्ल्यात वीस ठार, पन्नास जखमी, अस्थिरता वाढली. राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात शासकीय कृषी महाविद्यालय सुरू करण्याची सरकारची घोषणा. पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांची आज होणार सांगता, तीस सुवर्ण पदकांसह महाराष्ट्र चौथ्या स्थानावर. आणि उद्यापासून सुरू होणार क्रिकेट विश्वचषकाचा थरार.